नमस्कार मित्रांनो, मी अमित गाडीगावकर, Malvani AMITच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आत्ता आम्ही जाणार आहे कणगी लावायला. कणगी हा कंदमुळाचा एक प्रकार आहे आणि त्यासोबतच जास्वंदीचं झाड आपण लावणार आहोत. मग ते सुद्धा वेगळ्या जातीची जास्वंदी आहे, ती मोठं फुल असतं जास्वंदीचं. तर कंदमूळ ज्याला कणगी असं म्हणतात, तर ते तुम्हाला दाखवतो कसं असतं ते.
पाळा फुटतात ही ना हेंका कणगे धरतात.
होय,
हे रिकतात ही.
अच्छा.
हे
तर मित्रांनो, हे आहे कणगी आणि याचे वेल होते. वेल तयार झाल्यानंतर यालासुद्धा पाळं फुटतात वेगवेगळी आणि त्यानंतर त्याला असंच अजून एक वेगवेगळी फळं म्हणजे कणग्यांची कंदमुळं धरायला चालू होतं. तर पावसात ती आपण उकडवून मीठ टाकून मस्त ते एकदम रताळ्यासारखा एक प्रकार असतो, तसा तो लागतो टेस्टी. तर आता हे सर्व इथे ना ह्या साईडला इथे पूर्ण हे आता खणून घेणार आहे सर्व, जेणेकरून तिकडे आपल्याला ते उभं करता येईल. आणि त्यासाठी कुदळ वगैरे घेतलेली आहे. आणि ही आहे ती जास्वंद आहे बघा, याचं फूल खूप मोठं मस्त छान दिसतं. तर चला आता इथे मस्तपैकी चहा पिऊ आणि हे सर्व ना खणून घेऊ, जेणेकरून आपल्याला इथे कणगी लावून त्याची वेल आहे ना पेरण्यासाठी थोडेसे खूट उभे करू. तर चला, तर आता हे थोडंसं खणून झालं आहे. आता आई याची वाट बघतोय. आई तिकडे जास्वंदीचं रोप लावते. आणि तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये पाहिलं असेल, मी मिरची, त्यानंतर लाल माठ आणि भेंडीचं आव्हान पेरलं होतं, बी पेरलं होतं. ते बघा रुजून आलं आहे मिरचीचं. तिकडे लाल माठ आहे बारकी बारकी. तर मस्तपैकी मेहनत रंगाला आली आहे. थंय लावतं
लावलं
मग काय करतं,
हय कारल्या कसा शिराट मारली उद्या दिसायची
ही हळद. हा
ह्याची हळद.
हां, ही बघा हळ हळद. छोटीशी जागा आहे पण खूप झाडं लावलेत आम्ही. हे बघा ही हळद इथे आणि हे जास्वंदीचं फूल आहे मोठंवालं, तुळस, त्यानंतर इथे अनंताचं झाड आहे.
आता बघ एक लावलं तो आणि तो हय एक लावलं त्या लावलं.
होय खाली ना, हो बावली आहे.
जास्वंद हय लावलं
आता थोड्या दिवसात ती पानं मस्त टवटवीत होती. आणि कारल्याची वेल आहे.
जास्वंदी हय लावलं ही बघ. जसे वर बांधावर जातील मग ना.
इकडे हा कढीपत्ता हा बघा,
उभी करून ठेवली तर
कढीपत्त्याचं सगळी झाडं आहेत बारकी बारकी. तर फायनली इथे सर्व खोदून झाले आहे बघा. आणि त्याच्यात दोन आपण चर केलेत दोन बाजू. त्यात हे करणार काय?
ह्याच्यात मधी घा घालणार कणगी.
अच्छा, तर काय करू, पाला आणू
वर घालूया मग रान येवचा ना माती धुपाची नाही.
मग आता काय करूया,
कणगी लावूया.
कणग्यो तर आता हां चोवीस आहेत,
दोन भाग कर मेजून. किती चोवीस आहेत ना, ह्या बाजूक बारा त्या बाजूक बारा लावूया. वर किती येते किती आहेत बारा
बारा आहेत ना, बारा आहेत एका लाईनीत,
बारा
बारा हो, जवळजवळ कर जरा.
पाच
तीन चार पाच सहा, नाही कमी होतले अजून तुका जवळजवळ बाजूला घेऊ.
तीन झाले सहा
सात
आठ
नऊ
नऊ
दहा अकरा बारा, तीन मारत आहे जवळच.
दहा.
अकरा आणि बारा, बारा बारा म्हणजे ह्या लाईनीमध्ये बारा आणि ह्या लाईनीत बारा, म्हणजे एक चोवीस टोटल कणगे आपण लावूया.
चल द्या इकडे एक एक द्या.
टाकूत आहे, टाकून ठेवू.
हम्म अशी एक का
चला इथे सर्व आता इथे टाकून ठेवूया आपण. हो मग तू कळला काय, उभी टाकू ना.
हम्म. मोठे येतात तेव्हा ती शिरडा मारूची लागते. लोळकात बारीक ना.
तर आता हे सर्व कणगी ना लावून झालेले आहेत. हे बघा, दोन्ही साईडला इथे बारा, इथे बारा. आणि दिवाळीपर्यंत आई म्हणते की दिवाळीपर्यंत त्या काढायला तयार होतील. तर आता चार पाच दिवसात वेल फुटेल त्याला, बघू. तर आता याच्यावरती पाला टाकणार ना आपण,
बारा बारा
किती कोणता पाला टाकणार आहे ते?
ते तुकडे तुकडे हाणायचे कोवळे कोवळे पुढचे शेंडके असलं मी येतो त्याचा
हां सर, आता याच्यावरती आपण टाकणार आहे पाला, ज्याचं कुजल्यावरती होईल खत, आणि खत झाल्यामुळे ना ते वेल आहे ना फटाफट वरती येईल. चला हे बघा, पाला आणायला जाऊया. कसलो पालो आहे गो, नाव काय झालं आता?
तो काय A B C D.
A B C D. ह्यो काय नाव ए बी सी डी?
हो काय हो तोड हा तोड असे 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 डेंगरे तोडायचे.
खया हा ह्यो पालो कोयता कशा खया
हम्म तेवढं पुराचं ना तुका ना हनकवळी बघ
मग तर आणू आहे ना.
होय तो होय तो हान डेंग थोडंसं.
कसला पाला हा?
A B C D
A B C D असा काय नाव याचा?
त्याचं नावच आहे A B C D.
<laughs> A B C डीचा पाला आहे हा.
असं असं आणायचं कोवळं कोवळं. हो बघ
तर हा आता आपण तिकडे आहे ना खत म्हणून वापरणार आहे याला वर टाकायला. हे कुजल्यावर त्याचं खत होतं. ए बी सी डी हा तुमच्या इथे काय म्हणता याला, या झाडाला नक्की कमेंट करून कळवा. पाला तोडून झाला ना, तर इथे बी एवढासा पाला मी तोडला आणि तिकडे आई तोडते.
हिरडा ही बघ ऐकलं, ही तोडून टाकलास ना ही शिरडा, ती पण उभी केलंस तरी चालते.
हा हा
ही बघ ही बरी आहे. कोंबऱ्यो की भवार कडेन मुळात असे लावायचे पानं तोडून.
हां झाला एवढा पाला मिळाला आहे ए बी सी डीचा. मी सुद्धा पहिल्यांदाच ऐकतोय झाडाचं नाव, ए बी सी डीचा पाला. चला.
गेलं असं पडवून इकडे नेऊन मग ते सुद्धा असं उभ्या करून ठेवलं बस झालं मुळा गुन्हा फक्त येल वर चढलं बस झालं. कमी झालं. शिराट ठेवलंय नाही वर घरा जाती काय रे
नाही ना काय नाही, एवढा सगळा पाला. अच्छा खत होतं ना.
कुसा तो तोडला असतो बघ कसं कसलो कसो तो तोपर्यंत माती ढोकवायची नाही पावसाला दिवस ते रिद्यान आपणच येते कोंबऱ्यो. आता माती गावली आहे ना ते पाल्यासून येते कोंबऱ्यो बुजवा.
हम्म.
रोज टाकायचं पालो हा गे पाला रोज टाकायचा.
हा रोज ना ह्यो कुसान गेलो की मग दुसरं टाकायचो.
हम्म.
वर येल इले की येल असं बा बा येल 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 बाजूक करायचे, हे भवार टाकायचो ऐकलं, येल एवढे इले की मग दुसऱ्या खताची कसली गरज नाही.
हम्म. हम्म. अच्छा, तर बियाणं असतं की काय?
बियाणं म्हणजे हे बी आता लावला तर बियाणाचा त्याका आता ते खाली असं जांगलं म्हणजे मोठे मोठे लावतात लोकांना, मोठे या लिहिलेले त्याका एका मुळाक पासा पासा धरतात असे घोस एका मुळाक.
हां ना, मग दादा लावतो माझ्या. हम्म. हां
हे आपल्याक दोन दोन मुळा गुणा भेटले तरी बस झाले.
हां, मग त्याका कोंब येता म्हणजे.
हा मग ते आपण काढतो ना पा दिवाळे का खणन ते याल मरतात ना तेव्हा ते खणतो आणि खणन मग ते रिगलेले काढायचे, चुरून काढतस तसे तसे
हम्म. हां. हम्म.
रिगलेले मग. आणि मग त्याच्यासून ते बा ह्याका ठेवतात बियाणाक बारीक बारीक.
अच्छा.
ते बियाणाक ठेवलं की ते चैत्रात एवढे मोठे कॉम येतात घरात ठेवले की.
हम्म. तर बघूया आता हे आपण केलं आहे, मध्ये मध्ये याचं मशागत करावी लागणार. किती दिवसात इथं बघूया, तुम्हाला मी ब्लॉगमध्ये दाखवत राहीनच. तर मित्रांनो फायनली सर्व काम झालं आहे. मागे गुलाबसुद्धा लावून झाले आहेत आणि इकडे मागे तुम्ही बघू शकता आमच्या हे घर आहे, या घराच्याच अंगणात इथे आम्ही हे कणग्यांचं आपलं कंदमूळ लावलेलं आहे आणि समोरच गुलाब.
रोज केव्हा मग घेऊन ये ऐकलं.
तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की कळवा. थोडा घाम आला आहे खूप. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूलाच बेल आयकॉनचं बटन आहे, घंटेचं बटन आहे, ते प्रेस करा, जेणेकरून कोकणातले असेही नवनवीन ब्लॉग तुमच्यापर्यंत येतील. तर भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.